माझं नाव दीपाली तानाजी भोसले, राहणार शिरोळ. आम्ही लग्नाला माझ्या तीन वर्ष झाली. तीन वर्ष झालं आम्ही बाहेर म- डॉक्टरांना दाखवत होतो, पण ज्यावेळी आम्ही पहिल्या टाईम सोनोग्राफी केली, त्या सोनोग्राफीमध्ये मला पी सी ओ डी हा आजार झाला आहे असं स्पष्ट कळालं. त्यामुळं ह्याच्या अगोदर एक वर्ष झालं कंटिन्यू आम्ही ट्रीटमेंट घेतो आहे बाहेर. त्या डॉक्टरांच्याकडून असं म्हणणं आलं की वजन जास्त असल्यामुळे नव्वदच्या वरती वजन आहे तर तुम्हाला बाळ राहणार नाही. आणि एक वर्ष झालं आमचा खर्च होत गेला. मग आम्हाला लास्टला असं समजलं की प्रेग्नन्सी राहू शकत नाही पी सी ओ डीमुळे. मग आम्ही इन्स्टाला एक रील बघितली अ, सरांची. त्या रीलनुसार आम्ही इथे फर्स्ट टाईम आम्ही जेव्हा दाखवायला आलो, त्यावेळी आम्हाला सर आणि सरांच्या टीमकडून भरपूर प्रोत्साहन चांगलं मिळालं. पी सी ओ डी म्हणजे काय, अ, हा आजार कसा होतो, त्याच्यावरती काय उपाय आहे आणि वजन आणि पी सी ओ डी किंवा बाळ राहत नाही याचा वजनाशी काहीही संबंध नाही आहे, हे सरांनी आम्हाला एकदम पहिल्या वेळेसच भेटीत क्लिअर केलं. त्याच्यामुळं आम्हाला पुढचं चित्र कसं असणार आहे हे थोडंसं सरांनी दाखवलं. आमचे जे काही मानसिक त्रास, आजार होतात, तो पहिला सरांनी त्याच्यावरती काम केलं आणि आमची मानसिकता करून घेतली की तुम्ही मॅडम पॉझिटिव्ह विचार करा, नक्की तुम्हाला बेबी होणार. आणि फक्त दोन महिन्याच्या ट्रीटमेंटमध्ये आम्हाला पॉझिटिव्ह रिझल्ट आलेला आहे.
आम्हाला रिझल्ट आलेला आहे.
बाळाचे ठोके चांगले लागलेले आहेत आणि बाळही आमचं एकदम सुरक्षित आणि व्यवस्थित आहे. तर सरां सर अभिनंदन करतो.
तर सरांच्या वर सरां करतो.